36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पंचायत समिती येथे तहसील कार्यालयावर सुरक्षा कायदा रद्द करा. हा कायदा बहुजनांचे 45% जनतेचे हक्क हिरावून घेणारा कायदा असून त्या कायद्यामुळे लोकशाहीची हत्या होऊन जनतेचे स्वतंत्र समता, बंधुत्व, न्याय यांचे अधिकार काढून घेतले जातील. त्यामुळे लोकांचे अधिकार काढून घेतल्यामुळे लोकशाहीवर गदा निर्माण होते. त्यामुळे हा कायदा रद्द झाला पाहिजे. तसेच पंचायत समितीमध्ये घरकुल मस्टरचे पैसे मिळत नसल्यामुळे ते सुद्धा पैसे मिळाले पाहिजे. शेतकऱ्याला महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत DBT अंतर्गत कापूस, सोयाबीन, तूर यांच्या समाविष्ट करून त्यांना रोजगार हमी योजनेतील मजुरी देण्यात यावी. ग्रामीण भागातील रस्ते खराब झाले असून त्यांच्यावर निधी उपलब्ध करून द्यावा. फळबाग योजनेचे शासनाने पैसे द्यावे अशीही सुद्धा निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमोद भाऊ दाळू, रमेश सावळे, प्रेमकुमार बोके, महेश कारोटे, प्रदीप देशमुख, निखिल कोकाटे, कैलास शिरसाट, सुरेंद्र वानखडे, कलीमभाई, वसीमभाई, प्रदीप भाऊ येवले, सीमाताई बोके, काँग्रेस, राष्ट्रवादी, संभाजी ब्रिगेड, शिवसेना, अन्य पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आम्ही अंजनगाव तालुक्यातील सर्व पुरोगामी विचारधारेचे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने शेतकरी, निराधार, घरकुलधारक यांचे काही प्रश्न आणि महत्त्वाचं म्हणजे जनसुरक्षा विधेयक या संदर्भात निवेदन देण्यासाठी जमलेलो आहे. सरकारनं सध्या जे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे ते भारतीय संविधानानं या देशातील नागरिकांना दिलेले जे मूलभूत अधिकार आहे, जे हक्क आहे, त्याच्यावर गदा आणणारे आहे. ते अधिकार हिरावून घेणारं हे जनसुरक्षा विधेयक आहे. आणि एकदा जर हे विधेयक लागू झालं तर या देशातील किंवा या राज्यातील नागरिकांना जे लिहिण्याचा, बोलण्याचा किंवा आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला आहे तो पूर्णपणे हिरावून घेतला जाणार आहे. म्हणजे जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरण्यासाठीच सरकारनं एक प्रकारे सामाजिक कार्यकर्त्यांना
ते रमेश भाऊनं आज एक दिवसीय धरणं आंदोलन ठेवून जे लोक समाजात जिवंत असून मृत अवस्थेत जगत आहेत त्या लोकांना जागृत करण्यासाठी एक समाज प्रबोधन म्हणून आणि जनसुरक्षा कायदा कसा घातक आहे आणि जनसुरक्षाबरोबरच असे कितीतरी काळे कायदे यांनी पास केलेले आहेत आणि त्याला कोणीच विरोध केला नाही आहे. उदाहरणार्थ सध्या स्मार्ट मीटरचा धूमधडाक्यात लावणं सुरू आहे. आज नागपूरला विरोध झाला आणि प्रत्येक ठिकाणी विरोध होऊन राहिला. विरोध कधी होते? बा जाऊ दे, मनोज मेळेच्या घरी लावलं, प्रेम भाऊच्या लावलं, आपल्याला काय करावं लागते? आपलं म्हणजे यांच्या घरी आग लागून राहिलो ना आपण हसून राहिलो, असा जर दलिंदर समाज जर हा निर्मात होत असेल तर आपल्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान इतकं चांगलं लिहून दिलं, पण त्या संविधानात त्यांनी तेवढंच स्पष्ट सांगितलं, मी किती काही चांगलं संविधान दिलं तर त्याला चालवणारे जर हे नालायक असतील, धनाढ्य असतील, आपलपोटे आपली आपल्या स्वार्थासाठी उपयोग करत असतील आणि जनतेला जर दुःखाच्या खाईत लोटत असतील तर त्याचा काय उपयोग? पूर्वी लोक
मोठा कायदा आता महाराष्ट्र सरकार अंमलात आणत आहे, जनसुरक्षा कायदा. त्या नाव असं आहे जनसुरक्षा कायदा, म्हणजे असं वाटते जनतेला की जनतेच्या सुरक्षेसाठीचा कायदा आहे, परंतु त्याचा आत घुसल्यानंतर किंवा त्याचा अभ्यास केल्यानंतर समजते की हा सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत अधिकारावर एक पायबंद आणणारा किंवा मूलभूत अधिकार जे आहेत आपल्याला, जे आपण अधिकार म्हणजे जे आपल्या कायद्याच्या विरोधात किंवा काहीतरी कोणती घटना घडत असेल त्याला विरोध करण्याचा अधिकार आपल्यातून हिरावून घेतला जात आहे, असा हा कायदा आहे. तो कायद्यावर पुन्हा फेरविचार करण्यावा आणि हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम चालू आहे हे थांबण्यात यावं, याकरता आम्ही निषेध नोंदवतो.
या योजनेचे आणि खरोखर त्याचं आधार अपडेट, KYC अनेक लाभार्थी जरा फिरता फिरता मॅट झालेले आहेत. तरी माझी तहसीलमधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे किंवा का आपल्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे, तहसीलदाराला विनंती आहे की त्यांनी हे लवकर प्रश्न सोडून त्या जनतेचे मार्गी लावावे, लाभार्थ्याचे मार्गी लावावे. तसेच शेतकरी जे फळबाग योजना आहे, कापूस, सोयाबीन यांनासुद्धा रोजगार हमी मार्फत त्याला पैसे देण्यात यावे आणि हे घरकुलचे तात्काळ प्रश्न उठून त्यांना पैसे देऊन रोजगार हमीचे पैसे देण्यात यावे. हे मागण्या आम्ही घेऊन आज आता आलेलो आहोत. हे मागणी लवकरात लवकर पूर्ण करा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं मी शासनाला विनंती करतो आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.